मंडळी, सध्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले devendra fadnavis सातत्यानं या ना त्या कारणानं चर्चेत असतात. नुकतंच जरांगे पाटील आणि त्यांच्यात रंगलेलं वाकयुद्ध महाराष्ट्रानं पाहिलं. पण मंडळी, जेव्हा कधी कुठल्या प्रकरणी फडणवीसांवर टीका होते तेव्हा त्यांच्या आधी स्पष्टीकरण द्यायला त्यांच्या काही मर्जीतले नेते समोर येतात आणि सगळी सारवासारव झाल्यावर मग फडणवीस हवेचा रोख पाहून त्यांचं म्हणणं माध्यमांसमोर मांडतात असं दिसून आलंय. म्हणजे आत्ताच ताजं उदाहरण द्यायचं म्हटलं तर काही दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांनी फडणवीसांना टार्गेट करून जेव्हा तडकाफडकी सागर बंगल्यावर जायचा निर्णय घेतला तेव्हा नितेश राणे यांनी जरांगे पाटील यांना तुम्ही कसे सागर बंगल्यावर येता, आम्ही तिथे भिंत म्हणून उभं असू म्हणत जरांगेंना इशारा दिला होता. तर प्रसाद लाड यांनी जरांगेंना तुम्हाला दहा वेळा सांगितलं होतं फडणवीस यांचं नाव घेऊ नका अशा शब्दात जरांगेंना सुनावलं. याउलट फडणवीसांनी जरांगेंच्या वक्तव्यावर अतिशय संयमित शब्दात टीका केली. तर नुकत्याच पार पडलेल्या विशेष अधिवेशनादरम्यानही शेलार, दरेकर अशा नेत्यांनी जरांगेंच्या हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून त्यांना नामोहरण करण्याचा प्रयत्न केला. तर फडणवीस हेच कसे मराठा समाजाचे तारणहार आहेत याचीही रीत प्रत्येकानं ओढली. बरं, हे झालं आत्ताचं प्रकरण, पण प्रत्येक वेळी अशाच स्वरूपाचं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळतं. त्यामुळे अनेकांना अशी शंका आहे की फडणवीसांनी त्यांच्या समर्थनासाठी बचावात्मक पातळीवर त्यांची दुसरी फळी तयार केली आहे का, आणि फडणवीसांना डिफेंड करणाऱ्या नेत्यांमध्ये नेमका कुणाचा समावेश आहे, तसंच ते नेते भाजपचा अजेंडा पुढे नेतायत की वैयक्तिकरित्या फडणवीसांचा, सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर म्हणजे दुसऱ्या फळीतल्या नेत्यांमध्ये सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे नितेश राणे यांचं. नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार आहेत. नितेश राणे यांचा जर आपण प्रवास पाहिला तर भाजप पक्षात प्रवेश केल्यापासून ते सातत्यानं फडणवीसांच्या मर्जीतले नेते म्हणून समोर आलेत. कोणत्याही प्रकरणी जेव्हा विरोधक फडणवीसांना किंवा भाजपला धारेवर धरत असतात तेव्हा सर्वात पहिल्यांदा उत्तर द्यायचं काम नितेश राणेच करतात. कधी काही राणेंनी भाजपच्या प्रखर हिंदुत्ववादावर सडकून टीका केली होती, पण आता सध्या तेच राणे ठिकठिकाणी जाऊन भाजपच्या हिंदुत्वाला आक्रमकरित्या मांडायला लागलेत. त्याचबरोबर जेव्हा कधी फडणवीसांवर कुणी टीका आरोप करतं तेव्हा सर्वात पहिल्यांदा विरोधकांना जशास तशी उत्तरं देण्याची एकही संधी नितेश राणे सोडत नाहीत. साधारण वर्षभरापूर्वी त्यांनी एका सभेत बोलताना असं म्हटलं होतं की खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट ही पदवी कोणाला द्यायची असेल तर ती devendra fadnavis यांना दिली पाहिजे. तसंच जरांगेंच्या आरोपांवर बोलताना राणे म्हणाले होते, आम्ही पहिल्यांदाच स्पष्ट केलं होतं की devendra fadnavis यांच्यावर टीका कराल तर आम्ही सहन करणार नाही, हे तर काहीच नाही. मागच्या एका सभेत बोलताना राणे बोलले होते की पोलीस आपलं काही वाकडं करू शकत नाही, आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय. त्यानंतर राणेंवर जोरदार टीकाही झाली होती. पण अशा रीतीनं फडणवीसांचा बचाव करण्यामागं अनेक कारणं आहेत. devendra fadnavis हे महाराष्ट्र भाजपचे सर्वात शक्तिशाली नेते आहेत.
महाराष्ट्रात कोणाला निवडणुकीचं तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही ह्यात महत्त्वाची भूमिका देवेंद्र फडणवीसांची असते. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र अशी एक समजूत रूढ करण्याचा प्रयत्न त्यानिमित्तानं फडणवीस समर्थकांकडून वेळोवेळी होत असतो. त्यामुळेच प्रक्षोभक विधानं करून सुद्धा राणे केवळ फडणवीसांच्या मर्जीमुळे अद्याप पोलिसांच्या कारवाईपासून दूर आहेत असा आरोपही विरोधक अधूनमधून करत असतात. बाकी दोन हजार चोवीसला फडणवीस मुख्यमंत्री झाले तर नितेश राणे मंत्रिपदाचे दावेदार असतील अशाही चर्चा आहेत. दुसऱ्या बाजूचा विचार केला तर राणे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष राज्याला ज्ञात आहे. दरम्यान ठाकरेंना मिळणाऱ्या सिंपतीला छेद बसावा म्हणून त्यांच्यावर टीका करण्यासाठी राणेंच्या आक्रमक शैलीची फडणवीसांना गरज आहेच हे देखील विसरून चालणार नाही. आता यादीत दुसरं नाव येतं ते म्हणजे मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांचं. आशिष शेलार हे वांद्रे पश्चिमचे आमदार आहेत. आशिष शेलार यांचा प्रवास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून सुरू झाला. त्यानंतर नगरसेवक, आमदार, मंत्री असे अनेक टप्पे पार केले आणि सध्या ते devendra fadnavis यांच्या अत्यंत जवळचे नेते समजले जातात. devendra fadnavis यांची बाजू उचलून धरताना ते कधीही कमी पडत नाहीत. सध्या अधिवेशनात जरांगे पाटलांच्या एस आय टी चौकशीची मागणी करणारे आशिष शेलारच होते. फडणवीस अतिशय सुसंस्कृत आणि संयमी नेते आहेत. त्यांनी कधीही कुणावर खालच्या दर्जाची टीका केली नाही. त्यामुळं त्यांना काही बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही असा इशाराच जरांगेंना दिला होता. मध्यंतरी एका सभेत बोलताना शेलार यांनी फडणवीसांची तुलना थेट श्रीकृष्णासोबत केल्याचं पाहण्यात आलं होतं. असं म्हटलं जातं की आशिष शेलार यांना मुंबई भाजपचं अध्यक्षपद हे devendra fadnavis यांच्यामुळेच मिळालेलं आहे. म्हणजे मंगल प्रभात लोढा हे बरेच वर्ष मुंबई भाजपचे अध्यक्ष होते. शिंदेच्या मंत्रिमंडळात त्यांना मंत्रिपद मिळालं तरीही ते अध्यक्षपद सोडायला तयार नव्हते. दरम्यान भाजप अंतर्गत त्याचा वाद उफावून आला तेव्हा लोढा यांनी अध्यक्षपद सोडलं आणि फडणवीस यांच्या शिफारसीमुळे शेलार यांना अध्यक्षपद भेटल्याचं सांगितलं जातं. फक्त हेच एक कारण नसलं तरी शेलार हे फडणवीसांचे विश्वासू नेते आहेत हे नाकारून चालणार नाही. तिसरं नाव आहे गोपीचंद पडळकर यांचं. सध्या गोपीचंद पडळकर हे भाजपतर्फे विधान परिषदेचे सदस्य आहेत. गोपीचंद पडळकर यांचं पॉलिटिकल करिअर हे महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षापासून सुरू झालंय. दोन हजार चौदाला त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पुढे दोन हजार एकोणीसला ते थेट वंचितच्या आश्रयाला गेले आणि सांगली लोकसभेची निवडणूक लढवली. तेव्हा त्यांचा पराभव झाला आणि पुन्हा शेवटी फिरून त्यांनी विधानसभेसाठी भाजपमध्ये प्रवेश केला. baramati मधून ते थेट ajit pawar यांच्या विरोधात दंड थोपटून विधानसभेच्या आखाड्यात उतरले, पण तिथेही ते पराभूत झाले. पण तेव्हापासून पवारांवर टीका करून त्यांची इमेज डॅमेज करणं यासाठी पडळकरांना फडणवीसांनी मोकळीक दिल्याचं बोललं जात होतं. फडणवीसांनी ते आरोप नाकारले असले तरीही कडवा पवार विरोध आणि धनगर समाजाची मतं याचं संधान मानण्यासाठी फडणवीसांना पडळकरांची गरज होतीच. हळूहळू पडळकर पवारांविरोधी बोलण्यासाठी फडणवीसांचं सगळ्यात घातक शस्त्र झालं. पडळकरांनी वेळप्रसंगी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन पवार घराण्यावर टीका केली. त्यामुळे वेळोवेळी भाजपनं त्यांना बळ पुरवलं. जिथं तिथं पराभव होऊन सुद्धा भाजपनं त्यांना बिनविरोध विधान परिषदेवर घेतलं.
असं बोललं जातं की पडळकरांना विधान परिषदेची उमेदवारी देणं ही सुद्धा devendra fadnavis यांचीच खेळी होती. आता सुद्धा सत्तेत असलेल्या अजितदादांवर अंकुश ठेवण्यासाठी पडळकर फडणवीसांसाठी महत्त्वाची भूमिका पार पाडू शकतात असं राजकीय विश्लेषक सांगतात. सध्या पडळकरांनाही विधानसभेचे वेध लागलेत, त्यामुळे फडणवीस यांच्याशी सलगी ठेवणं त्यांना तसंही फायदेशीरच ठरू शकतं. यादीत पुढचं नाव येतं ते म्हणजे प्रवीण दरेकर यांचं. प्रवीण दरेकर हे मूळचे शिवसेनेचे नेते होते. कधी काही ते राज ठाकरेंच्या अत्यंत जवळचे सहकारी होते. राज ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा प्रवीण दरेकर यांनी सुद्धा सेनेला रामराम ठोकला. राज ठाकरे यांनी तयार केलेल्या मनसे पक्षातून दोन हजार नऊ साली दरेकर आमदारकीला निवडून आले. पुढे दोन हजार चौदा साली त्यांचा पराभव झाला. देशातील मोदी लाट पाहून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. devendra fadnavis यांच्या सांगण्यावरून त्यांना दोन हजार सोळा साली विधान परिषद सदस्यत्व देण्यात आल्याचं बोललं जातं. पक्षात आल्यापासूनच त्यांचे आणि devendra fadnavis यांचे चांगले संबंध राहिलेले आहेत. प्रवीण दरेकर हे फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे नेते समजले जातात. आता सुद्धा फडणवीसांवरचे वार पलटून लावताना दरेकर आक्रमक होतात. devendra fadnavis यांच्या दौऱ्यांमध्ये ते सोबत असतातच. म्हणूनच भाजपात अनेक दिग्गज नेते असताना सुद्धा दरेकर यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं. त्यातही फडणवीसांची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगण्यात येतं. ठाकरेंनी जेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत महाविकास आघाडी बनवली तेव्हा दरेकरांनी ठाकरे आणि त्यांच्या महाविकास आघाडीवर टीका करायची एकही संधी सोडली नव्हती. कडवा ठाकरे विरोध यासाठी दरेकर ओळखले जातात. शिंदेंचं सरकार येण्याआधी फडणवीस यांच्यावर अधिकाऱ्यांच्या बदलीत घोटाळा केला असा आरोप ठाकरे सरकारकडून करण्यात आला होता. त्या प्रकरणी फडणवीस यांची चौकशी चालू केली होती. तेव्हा दरेकर यांनी फडणवीस तर घोटाळा उघडकीस आणत होते आणि सरकार यंत्रणांचा चुकीचा वापर करते असं म्हणून फडणवीसांचीच पाठराखण केली होती. देवेंद्रजी आमचे बलस्थान आहेत म्हणून त्यांना नमवण्यासाठी ठाकरे सरकार प्रयत्न करतंय असा आरोप तेव्हा दरेकरांनी केला होता. मागे एकदा दरेकर यांच्यावर मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत एकशे तेवीस कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले होते. महाविकास आघाडीच्या सरकारनं त्यांची त्या प्रकरणी चौकशी सुद्धा सुरू केली होती. पण शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यानंतर त्या प्रकरणी दरेकरांना क्लीन चिट मिळाली होती. तेव्हा सुद्धा विरोधकांनी फडणवीस आणि दरेकर यांना धारेवर धरलं होतं. पण फडणवीसांनी सगळे आरोप हाणून पाडले होते. सध्याच्या जरांगे विरुद्ध फडणवीस प्रकरणात विधान परिषदेत दरेकरांनी सर्वात आक्रमक भूमिका मांडल्याचं पाहण्यात आलंय. तर शेवटच्या नेत्या आहेत चित्रा वाघ. राष्ट्रवादीतून भाजपात गेल्यापासून भाजपच्या प्रवक्त्या म्हणून चित्रा वाघ यांनी सातत्यानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. जेव्हा कधी भाजप आणि फडणवीसांच्या भूमिकेवर कोणी टीका टिप्पणी आरोप केलेत तेव्हा तेव्हा चित्रा वाघ यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. एका मुलाखतीत बोलताना त्यांनी एक फडणवीस म्हणजे शंभर sharad pawar असं म्हणत खळबळ उडून दिली होती. त्यानंतर त्यांच्यावर पवार समर्थकांनी प्रचंड ट्रोलिंगची झोडही उठवली होती. पण तरीही वाघ त्यांच्या भूमिका स्पष्टपणे मांडतच राहिल्या.
सध्या त्यांनाही विधानसभेचे वेध लागले आहेत अशा चर्चा आहेत. या व्यतिरिक्त राम सातपुते, प्रसाद लाड हे देखील फडणवीसांवरचे वार ताकदीनं परतवून लावतात. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? फडणवीस खरंच दुसऱ्या फळीतील नेते तयार करतायत का आणि असं करून त्यांना राज्याच्या राजकारणात टॉपला राहायचंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.